ज्यावेळी शंभूराजाला कैद केलं होतं बघा, शंभूराजाला कैद केलं आणि कैद केल्यानंतर औरंगजेबासमोर आणून हजर केलं. औरंगजेबासमोर आणलं. औरंगजेबाने पहिला प्रश्न शंभूराजाला विचारला. काय प्रश्न विचारला बघा. शंभूराजे, बताओ आपके स्वराज्य का खजीना कहाँ रखा है? शंभूराजे, बताओ आपके स्वराज्य का खजीना कहाँ रखा है? त्यावेळी शंभूराजे काय म्हणतात बघा, अरे औरंग्या, सह्याद्री हाच आमचा खजिना आहे आणि तो तू चोरला आहेस. अरे आम्ही तुझ्यासारखं घेत नाही रे, घेत असेल ते स्वतःच्या बळावरती घेतो, आम्ही स्वतःच्या बळावरती घेत असतो. एवढंच नाही, औरंगजेब एवढ्यावर गप्प बसला नाही. परत त्याने दुसरा प्रश्न विचारला. दुसरा प्रश्न विचारला शंभूराजाला, शंभू बताओ आपके साथ कौन कौन से सरदार शामिल थे? त्यावेळी शंभूराजे काय म्हटले बघा. शंभूराजे म्हटले, अरे तख्तासाठी रक्तावर उलटणारी जात आमची नाहीये रे औरंग्या, तुझ्यासारखे आम्ही नाहीये. अरे तुझ्यासारखं आम्ही घेत नाही. आई भवानीचे आम्ही, सळसळत आमचं इमाण. अरे औरंग्या, तुझ्यासारखं आम्ही घेत नाही. घेत असू ते स्वतःच्या मनगटाच्या जोरावरती, तलवारीच्या पातीवरती. अरे तलवारीच्या पातीवरती भाकरी भाजतात आमचे मराठे. अरे औरंग्या, तुझ्यासारखं आम्ही घेत नाही. औरंगजेब खूप संतापला. औरंगजेब इतका संतापला, ओरडायला लागला, म्हणला चुप चुप, एकदम चुप, असा ओरडून म्हटला आणि राजाला तिथून घेऊन जायला सांगितलं. माझ्या राजाला घेऊन गेले आणि बहादूर गडावरती नेऊन बांधलं. बहादूर गडावरती माझ्या राजाला नेलं, तिथे नेऊन बांधलं. गेले कित्येक दिवस त्यांच्यावर अत्याचार चालू होता. इतके दिवस त्यांच्यावरती अत्याचार केला आणि मग औरंगजेबानं माझ्या राजाला पहिली शिक्षा सुनावली. पहिली शिक्षा सुनावली ती म्हणजे माझ्या राजाचे डोळे काढणं. अहो, ज्या डोळ्यानं स्वराज्याचं स्वप्न बघितलं होतं, ज्या डोळ्यानं छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणजे बाबासाहेबांना बघितलं होतं, जिजाऊ साहेबांना बघितलं होतं, रयतेचं सुखाचं स्वप्न बघितलं होतं, ते डोळेच आज राहणार नव्हते. ते डोळे आज राहणार नव्हते. ते डोळे काढण्यासाठी आपसे जवळ आले, जवळ आले, लाल बुंद झालेल्या सळ्या घेऊन ते जवळ आले बघा. आणि त्या लाल बुंद झालेल्या सळ्या माझ्या राजाच्या डोळ्यामध्ये खुपसल्या. राजाच्या डोळ्यामध्ये त्या सळ्या खुपसल्या आणि बुबुळं घेऊन त्या सळ्या बाहेर आल्या. काहीच राहिलं नव्हतं, राहिलं होतं ते फक्त कपाळ. तरी माझ्या राजाच्या तोंडामध्ये एक शब्द नव्हता बघा. ओरडला नाही का चिरकला नाही माझा राजा.
औरंगजेब जवळ येऊन थांबला होता त्यांच्या ओरडण्याचा आवाज ऐकण्यासाठी, परंतु ते त्याच्या नशिबामध्ये ते सुख नव्हतं. माझा राजा काही ओरडलाच नाही. ते आपसे औरंगजेबाकडे गेले. औरंगजेबाला औरंगजेब म्हटला की आपने सजा दी नहीं क्या? त्यावेळी बघा ते काय म्हटले, ना कुसुब बोलता है ना कुसुब बकता है, सिर्फ गाली दे रहा है कुसुब, सिर्फ गाली दे रहा है. त्यावेळी औरंगजेब संतापला. एवढंच नाही, त्याला खूप राग आला होता औरंगजेबाला. बघा, गेले कित्येक दिवस हा अत्याचार सुरू होता. अरे कोणीतरी यायचं, माझ्या राजाच्या अंगावरती तलवारीने नक्षी काम करून जायचं. कोणीतरी यायचं, माझ्या राजाच्या पायाची नख हाताची नख उपटून घेऊन जायचं. कोणीतरी यायचं, माझ्या राजाचे केस उपटून घेऊन जायचं. कोणीतरी यायचं, माझ्या राजाच्या अंगावरची कातडी सोलून घेऊन जायचं. इतका अत्याचार गेले कित्येक दिवस त्यांच्यावरती झाला होता. किती त्रास झाला असेल तरी सुद्धा तोंडामधून एक शब्द नाही, ओरडणं नाही का चिरकणं नाही. कोणासाठी सहन केलं हे सगळं? रयतेसाठीच. एवढंच नाही, औरंगजेबाला राग आला होता. औरंगजेबानं दुसरी शिक्षा सुनावली. दुसरी शिक्षा सुनावली ती म्हणजे राजाचे कान कापायचे. राजाचे कान कापायची शिक्षा सुनावली. हापसे जवळ आले, तलवार घेऊन आले होते. तलवार घेऊन जवळ आले आणि राजाचा सापकन कान कापला. कान जमिनीवर पडला होता बघा. रक्तबंबाळ राजाचं शरीर झालं होतं, तरी सुद्धा तोंडामधून एक शब्द नाही, ओरडणं सुद्धा नाही. किती त्रास होत असेल तरी सुद्धा ओरडणं नाही. मग बघा किती विशेष आहे. एवढंच नाही, तिसरी शिक्षा सुनावली ती म्हणजे माझ्या राजाची जीभ काढायची. अहो माझ्या राजाची जीभ कापायची ही तिसरी शिक्षा सुनावली. माझ्या राजानं आयुष्यभर हर हर महादेव अशी गर्जना केली, ती जीभच आज राहणार नव्हती. दादांनो, ती जीभ आज राहणार नव्हती. ती जीभ काढण्याचा आदेश त्या हापसेंना दिला. तलवार घेऊन हापसे गेले, जवळ गेले, राजाच्या जवळ गेले आणि तलवारीनं सापकना सापकना आपली जीभ त्या राजाची काढली. बघा, जीभ कापली, जीभ जमिनीवर पडली, रक्तबंबाळ शरीर झालं होतं, तरी सुद्धा राजा काही म्हटला नाही. कारण कारण आपल्याच माणसाने फितुरीनं राजाला पकडून दिलं होतं. दादांनो, आपल्याच माणसांना फितुरीनं राजाला पकडून दिलं होतं, त्यामुळे राजा काहीच बोलला नाही.
राजाला शेवटची शिक्षा सुनावली. शेवटची शिक्षा सुनावली, राजाची गर्दन कलम करायची. राजाला आहे त्या अवस्थेमध्ये तुळापूरला नेलं. तुळापूरला नेल्यानंतर तिथे तलवार घेऊन आपसे जवळ गेले आणि राजाची गर्दन कलम केली. माझ्या राजाची गर्दन जमिनीवर पडली होती, परंतु देह तसाच उभा होता, ताट. तो देह तसाच उभा होता, झुकले नाही शेवटपर्यंत माझे राजे. अहो कोणासाठी? कोणासाठी? तुमच्या आमच्यासाठी. तेव्हा जर राजे झुकले असते, तेव्हा जर ते शरण गेले असते, तर तेव्हा त्यांना जीवनदान मिळालं असतं. मिळालं असतं की नाही? परंतु कोणासाठी हा त्याग केला, बलिदान केलं? आपल्यासाठी. कारण पुढे चालून माझ्या मराठ्यांना मान खाली घालून जगू जगायला लागू नये म्हणून मग शंभू राजाने हे बलिदान दिलं. बघा, आपल्यासाठी हे बलिदान शंभू राजाने दिलं. त्या राजाचं बलिदान विसर विसरू नये, विसरण्यासारखं नाहीये बलिदान. आज अकरावा दिवस आहे त्या बलिदानाचा. सांगण्याचा उद्देश एकच, त्या राजाने आपल्यासाठी बलिदान दिलं होतं, तेव्हा जर हे केलं नसतं, अहो छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि शंभू राजांनी एवढं केलं नसतं तर आता आपल्याला कीर्तन बघायला भेटली असती का हो? नाही. मोगलांकडे, मुसलमानांकडे आपल्याला परमिशन काढायला जावं लागलं असतं, परवानगी मागायला जावं लागलं असतं, कीर्तन करू का म्हणून याची परवानगी मागायला जावं लागलं असतं. मग ते बरं होतं का? नाही. असं करायला लागू नये म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि माझ्या शंभूराजेंनी हे स्वराज्य घडवलं होतं. एवढं सगळं निर्माण केलं कशासाठी? याचसाठी, रयतेच्या सुखासाठी. मग असं जर छत्रपती शिवाजी महाराज महाराजांनी आणि शंभूराजांनी केलं तर याचं कारण काय आहे माहिती का तुम्हाला? याचं कारण आहे जिजाऊ मासाहेब. अहो स्वराज्य आणि जिजामाता, अहो स्वराज्याच्या माता त्या, त्यांनी अशी दोन रत्न घडवली. किती सुंदर ती रत्न घडवली बघा. त्यांना बालपणापासून त्यांनी शिक्षण दिलं होतं. धन्य होते ते जिजाऊ, धन्य होते ते धन्य होते ते जिजाऊ, धन्य होते त्या सईबाई, ज्यांच्या पोटी शिवबा राजासारखं रत्न आलं आणि शंभू राजासारखं रत्न आलं. एवढ्या धन्य होत्या दोघी जणी त्या. अहो माझ्या जिजामातेनं जिजामातेनं काय शिकवण दिली होती बघा त्यांनी. माझा राजा स्त्री नाचवणारा नव्हता, स्त्रीच्या पाया पडणारा होता, स्त्री समोर हात जोडणारा माझा राजा होता बघा. ही शिकवण कोणाची होती? माझ्या जिजाऊ मासाहेबांची होती. मग आता जी तरुण पिढी आहे त्यांनी सुद्धा शिवाजी महाराजांकडून आदर्श घेतला पाहिजे. खरंच घडायचं असेल ना त्यांच्यासारखं घडा. अरे माझं कीर्तन ऐकून माझ्या कीर्तनामधलं काही घेतलं नाही तरी चालेल, परंतु एक नक्कीच घ्या की कीर्तनामध्ये घडायचं असेल तर शंभू राजासारखं घडा, घडायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखं घडा.
कारण त्यांच्यासारखं या या स्वराज्याला दुसरं कोणी राजा लाभलाच नाही. छत्रपती शिवाजां शिवाजी महाराजांनंतर राजा कोणी होणार असेल तर ते फक्त शंभूराजच होऊ शकतात. त्यांच्यासारखा राजा पुन्हा होऊ होऊ शकत नाही, शक्यच नाही अहो.